इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे एका सुशोभीकरणाच्या कामाची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी सहाय्यक तलाठी आनंदा डवरी हा मद्यधुंद अवस्थेत दिसून आला. आमदारांच्या समोरच हा तर्र कर्मचाऱ्याचा उद्दमपणा दिसून आला. त्यामुळे आमदार राहुल आवाडे यांनी त्या मद्यपी कर्मचाऱ्यावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे. इचलकरंजीतील जुना सांगली नाका चौकाचं रुंदीकरण करण्यात आलंय. तिथल्या सुशोभीकरणाच्या कामाच्या पाहणीसाठी आज सकाळी 11 वाजता आमदार राहुल आवाडे या चौकात गेले होते. त्यावेळी इचलकरंजी तलाठी कार्यालयातील सहाय्यक तलाठी आनंदा डवरी उपस्थित होता. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या डवरीचे हावभाव आणि वर्तन पाहून आमदार राहुल आवाडे सुद्धा अवाक झाले. त्यांनी डवरीकडे चौकशी केली. त्यावेळी त्यानं दिलेल्या उत्तरामुळे साऱ्यांनीच कपाळावर हात मारून घेतला.
जरा ते ह्याचा बाईट घ्या रे जरा. दे मुलाखत, दे मुलाखत तुझी.
कधी इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरे.
अखेर आमदार आवाडे यांनी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्याशी संपर्क साधून सहाय्यक तलाठी डवरी याची वैद्यकीय तपासणी करावी आणि त्याला कायमस्वरूपी निलंबित करावं अशी मागणी केली. पण तरीसुद्धा दारूच्या नशेत असलेल्या डवरीला काहीही फरक पडला नव्हता.